नमस्कार मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, काल आपण अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ बघितलेला होता. शाळा स्तरावरचं जे महत्त्वाचं पोर्टल आहे सरल स्टुडंट पोर्टल आणि युडायसचं स्टुडंट पोर्टल हे याचं एकत्रीकरण झालेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण काल बघितलेला होता. त्या पोर्टलवर आपल्याला लॉग इन वगैरे कसं करायचं आहे, तिथे जुन्या पोर्टलची जे टॅब आहे त्यावर लॉग इन कसं करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती बघितलेली होती. तर मित्रांनो, आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सरलचं जे नवीन पोर्टल असणार आहे इंटिग्रेटेड पो पोर्टल त्यावर आपल्याला लॉग इन करून नेमक्या त्यामध्ये कोणकोणत्या टॅब देण्यात आलेल्या आहेत त्या प्रत्येक टॅबची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. सरल स्टुडंट पोर्टल जे इंटिग्रेटेड पोर्टल आहे त्या पोर्टलवर आपण लॉग इन करून तिथे ज्या नवीन टॅब आलेल्या आहे त्या नवीन टॅबची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तिथे जर मेनू दिसत नसेल तर ते मेनू आपल्याला कशा पद्धतीने दिसेल ते सुद्धा मी याच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, नवीन जे इंटिग्रेटेड सरल पोर्टल आहे आपलं सरल स्टुडंट पोर्टल, यावर आपण लॉग इन करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये सरलची जी साईट आहे ती सर्च करून घेणार आहोत. तर बघा, काल आपण महत्त्वाचा व्हिडिओ बघितलेला होता, त्याचा हा पुढचा पार्ट असणार आहे. नवीन जे पोर्टल आहे त्यामध्ये नेमकं काय आहे काय नाही ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर बघा, हा जो रिझल्ट आलेला आहे यावर मी क्लिक करून घेणार आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे जे लॉग इनचं पेज आहे सरल स्टुडंट पोर्टलचं ते आलेलं आहे. तर बघा, काल सुद्धा आपण हे जे पेज आहे बघितलेलं होतं. तर अशा पद्धतीची सूचना वर दिलेली आहे, याला मी क्लोज करून घेतो. तर इथून बघा, आता आपल्याला इथे नवीन जे पोर्टल आहे त्यावर लॉग इन करण्यासाठी इथे पेज आलेला आहे. इथे आपल्याला I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी लॉग इन करतो, त्यानंतर आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. या पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी I D, password आणि कॅप्चा टाकून घेतलेला आहे, आपल्याला इथे दिसत आहे. आणि त्यानंतर हा कॅप्चा टाकला आणि आता लॉग इनचं हे जे बटन आहे यावर मी सिम्पली क्लिक करून घेणार आहे. यावर क्लिक अशा पद्धतीचा इंटरफेस इथे आलेला आहे.
बघा, केल्यानंतर
इथे आपल्याला अशा पद्धतीचं हे दिसणार आहे. तर मित्रांनो, इथे काही आपल्या बांधवांना एक छोटीशी समस्या येणार आहे. इथे हा जो मेनू बार आपल्याला दिसत आहे, हा जो मेनू बार आपल्याला दिसत आहे हा काही जणांना जर दिसत नसेल तर तो आणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तरी पण थोडक्यामध्ये मी आपल्याला सांगणार आहे, जर आपल्याला हा मेनू बार दिसत नसेल तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, वर आपल्याला हे जे तीन डॉट दिसत आहे यावर जायचं आहे. यावर गेल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथे आपल्याला खाली एक सेटिंगचं ऑप्शन मिळणार आहे. इथे या सेटिंगवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सेटिंगवर क्लिक केल्याबरोबर खाली खाली जायचं आहे आणि इथे हे जे ऑप्शन आहे असेबिलिटी, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे जे तीन ऑप्शन आहे यामध्ये हे पहिला ऑप्शन जर ऑन नसेल तर याला ऑन करून घ्यायचं आहे आणि खालचे दोन ऑप्शन ऑफ करून घ्यायचे आहे. आणि सोबतच वर हे जे पर्सेंट दिसत आहे आपल्याला, इथे आपल्याला जर शंभर पर्सेंट असेल आपलं तर यामध्ये आपल्याला नव्याण्णव किंवा पंच्याण्णव नव्वद पर्सेंट करून घ्यायचं आहे आणि ते आपोआपच तिथे आपलं जे मेनू बार आहे तो दिसायला लागणार आहे. तर अशा पद्धतीची ही सेटिंग असणार आहे. याचा ऑलरेडी आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये परत एकदा मी त्याची लिंक देणार आहे. तर बघा आपला आता मेनू बार आपल्याला दिसत आहे अशा पद्धतीने. आणि बघा मित्रांनो, हे जे असणार आहे हे इंटिग्रेटेड आपलं सरळ पोर्टल जे आहे ते असणार आहे. यामध्ये आपण आपण जर बघितलं तर इथे खूप कमी टॅब आपल्याला दिसणार आहे आता. तर जे जुनं पोर्टल आहे त्यामध्ये बऱ्याचशा टॅब होत्या, बरीचशी तिथं माहिती आपल्याला भरावी लागत होती, परंतु हे इंटिग्रेटेड असल्यामुळे बरीचशी माहिती, बराचसा त्रास आपला कमी होणार आहे. तर बघा हे असणार आहे सरळ स्टुडंट पोर्टल इंटिग्रेटेड दोन हजार पंचवीस सव्वीसचं. तर बघा यामध्ये आता प्रत्येक टॅबची आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर इथे महत्वाच्या मित्रांनो फक्त पाच टॅब आहे. पहिली टॅब असणार आहे स्कूल डिटेल्स, त्यानंतर असणार आहे स्टुडंट एंट्री, त्यानंतर असणार आहे संच मान्यता, त्यानंतर असणार आहे रिपोर्ट आणि सगळ्यात शेवटी असणार आहे लॉग आउट. तर सगळ्यात अगोदर आपण स्कूल डिटेल यावर जर आपण क्लिक केलं तर बघा आपणाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. आणि इथे आपली स्कूल डिटेल जे आहे, जसं फर्स्ट नेम, लास्ट नेम वगैरे, इथे मुख्याध्यापकाचं नाव असणार आहे, तिथे डेट ऑफ बर्थ, मोबाईल क्रमांक वगैरे असणार आहे. तर आता मित्रांनो हे अपडेट झालेलं आहे, इंटिग्रेटेड झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला जे जुनं पोर्टल होतं त्यामध्ये आपलं नाव वगैरे दिसत होतं मुख्याध्यापकाचं, तर इथे सध्या काही दिसत नाही आहे, तर ते आपल्याला इथे टाकून घ्यावं लागणार आहे आणि इथे आपल्याला सिम्पली त्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी जे टॅब आहे मित्रांनो अतिशय महत्वाची, ते असणार आहे स्टुडंट एंट्री म्हणून. तर यावर जर आपण क्लिक केलं तर यामध्ये एक सब टॅब आपल्याला दिसणार आहे स्टुडंट डिटेल म्हणून, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर बघा इथे आता अशा पद्धतीचा इंटरफेस दिसत आहे. इथे बाय डिफॉल्ट आपल्याला अकॅडमिक इयर जे आहे ते दोन हजार पंचवीस सव्वीस दिसत आहे. त्यानंतर ग्रेड, ग्रेड म्हणजे हे वर्ग असणार आहे आपले, तर त्या वर्गामध्ये किती पटसंख्या आहे काय आहे ते आपल्याला इथून दिसणार आहे. पहिल्या वर्गाची एंट्री व्हायची आहे त्यामुळे पहिल्या वर्गाची इथे दिसणार नाही आहे. तर बघा जसा ग्रेड वन म्हणजे पहिला वर्ग मी सिलेक्ट केला, स्ट्रीम not applicable असणार आहे आणि डिव्हिजन जे आहे ते ए मी सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर गो करतो. गो केल्यानंतर बघा आता इथे इयत्ता पहिलीचे अजूनपर्यंत एंट्री व्हायचे आहे, त्यामुळे इथे no data available in table असं दिसत आहे. जेव्हा आपल्या एंट्र्या होतील त्यानंतर आपल्याला इथे माहिती ते दिसणार आहे. तर बघा त्यानंतर आता माझ्याकडे दुसऱ्या वर्गामध्ये कुठलेच विद्यार्थी नाही, त्यामुळे तिथे नो डाटा दिसणार आहे. वर्ग तिसरा यावर मी टिक करतो आणि त्यानंतर बघा इथे सिलेक्ट डिव्हिजन करतो आणि गो करतो. गो केल्यानंतर आता वर्ग तिसरीमध्ये माझ्याकडे जे विद्यार्थी आहे त्यांची माहिती माझ्यासमोर अगदी सहजपणे इथे दिसणार आहे. तर बघा इंटरफेस आलेला आहे. तिथे दुसऱ्या वर्गामध्ये जे काही विद्यार्थी आहे त्यांची इथे डिटेल आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि इथून कास्ट सर्व बघा इथे व्हॅलिडेट वगैरे दिसत आहे, आधार वगैरे व्हॅलिडेट झालेले होते आणि इथे एडिटचं एक ऑप्शन सुद्धा दिसणार आहे. तर याची डिटेल माहिती आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सध्या आपल्याला या पोर्टलवर नेमक्या या टॅबची माहिती आपण बघत आहोत. तर अशा पद्धतीची आपल्याला प्रत्येक वर्गाची माहिती आपल्याला या टॅबमधून दिस दिसणार आहे. त्यानंतर तिसरी जे टॅब आहे मित्रांनो ते असणार आहे संच मान्यता म्हणून. तर बघा यावर आता मी क्लिक करून घेतो. संच मान्यतेमध्ये नेमकं काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा संच मान्यतेवर जर क्लिक केलं तर आता इथे हे सर्च होत आहे. तर मित्रांनो बघा संच मान्यता टॅबवर मी क्लिक केल्याबरोबर तिथे ते सर्चिंग होत आहे, परंतु तिथे अजूनपर्यंत काहीच आलेलं नाही आहे. कदाचित ते पूर्ण अपडेट वगैरे व्हायचं असेल त्यामुळे ते येत नसेल. तर त्या आपण समोर एखाद्या व्हिडिओमध्ये त्या संपूर्ण माहिती तिची जाणून घेणार असणार आहे मित्रांनो रिपोर्टची.
नंतरची टॅब
तर बघा आता रिपोर्ट या टॅबवर मी क्लिक करून घेतो. इथे आपल्याला काही सब टॅब मिळणार आहे. तर बघा रिपोर्टवर आपण क्लिक केल्यानंतर तिथे तीन सब टॅब आपल्याला दिसणार आहे. एक असणार आहे एच एम लेवल, त्यानंतर असणार आहे स्टुडंट सर्च म्हणून आणि तिसरी असणार आहे सरल आर टी मॅपिंग म्हणून. तर बघा या एच एम लेवलमध्ये जर आपण क्लिक केलं यामध्ये काही पुन्हा सब टॅब असणार आहे. यामध्ये असणार आहे student catalogue, student wise, caste wise student count आणि stand standard wise, age wise student count. तर या ज्या टॅब होत्या त्या जुन्या जुनं जे पोर्टल होतं त्यामध्ये सुद्धा होता. तर याची माहिती आपल्याला ऑलरेडी आहे, मी यामध्ये डिटेल आपण जाणार नाही. त्यानंतर बघा दुसरं जे टॅब आहे यामध्ये ते असणार आहे स्टुडंट सर्च म्हणून. तर इथून आपल्याला विद्यार्थ्याचा स्टुडंट I D टाकून तो विद्यार्थी एखादा सर्च करता येणार आहे. आणि तिसरी जे टॅब असणार आहे मित्रांनो ते असणार आहे सरल आर टी मॅपिंग म्हणून. तर या याच्यामध्ये आपल्याला इथे ऍप्लिकेशन नंबर टाकून सबमिट केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपल्या समोर येणार आहे. तर मित्रांनो हे जे आहे सरलचं जे स्टुडंट पोर्टल आहे नवीन इंटिग्रेटेड दोन हजार पंचवीस सव्वीसचं, यामध्ये अगदी मोजक्या टॅब देण्यात आलेला आहे, महत्वाच्या टॅब देण्यात आलेला आहे. स्टुडंट डिटेल, स्टुडंट एंट्री, त्यानंतर संच मान्यता, रिपोर्ट आणि लॉगआउटचं एक शेवटचा टॅब असणार आहे. महत्वाचे चार टॅब असणार आहे आणि पाचवं जे असणार आहे ते लॉगआउटचं असणार आहे. तर प्रत्येक टॅबची आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेतलेली आहे आणि यामध्ये मित्रांनो ज्या काही टॅब आलेला आहे याची डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या साहाय्याने पुढच्या व्हिडिओमध्ये वगैरे जाणून घेणार आहोत. नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे. स्टुडंट एंट्री तर आपण बघितलेलीच आहे, तिथे आपल्याला फक्त विद्यार्थ्यांची माहिती दिसणार आहे आणि सर्व माहिती मित्रांनो युडायस वरून इकडे येणार आहे ते, त्यामुळे आपल्याला जास्त इथे काही करायचं नाही. इंटिग्रेटेड झालेलं आहे त्यामुळे आपलं बरंचसं काम जे आहे ते हलकं होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो, या पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी आपल्या बऱ्याच बांधवांना अडचणी येत आहे. काही बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर, जुनं जे पोर्टल आहे त्यावर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन होते, परंतु नवीन पोर्टलवर होत नाही आहे. तर ही जी समस्या आहे मित्रांनो, याचं सोल्युशन घेऊन लवकरच आपण आपल्या समोर येणार आहोत. व्हिडिओच्या सहाय्याने आपण सर्व माहिती आपल्याला देणार आहे. त्याचा नेमका त्यावर काय उपाय असणार आहे ते मी सांगणार आहे आपल्याला. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.